बिबट्या आल्याचा संदेश, एआय रोबोट, समुद्रातील कचरा काढणे तालुकास्तरीय विज्ञान गणित प्रदर्शनाचे उद्घाटन. राळेगण सिद्धी. आजच्या विद्यार्थ्यांमध्येच उद्याचे संशोधक आणि शास्त्रज्ञ दडलेले आहेत, असे उद्गार ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी व्यक्त केले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे गरजेचे आहे, असेही ते म्हणाले. श्री संत निळोबाराय विद्यालयाने अत्यंत सुंदर नियोजनबद्ध कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल गटशिक्षण अधिकारी ढवळे साहेब यांनी कौतुक केले. 53व्या विज्ञान गणित प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. उद्घाटन प्रसंगी गटशिक्षणाधिकारी कांतीलाल ढवळे, विस्तार अधिकारी लाडगे साहेब, विज्ञान गणित संघटनेचे अध्यक्ष सोपानजी गवते, सचिव दीपकराजे फाफाळे, संस्थेचे अध्यक्ष सदाशिव मापारी, संपतराव पोटे, रामदास उगले, गणपत पठारे, निवृत्ती मापारी, यादव गायकवाड, नानाभाऊ औटी, संपत गुण, मधुकर बर्वे, प्राचार्य सोपानराव घाणे, पर्यवेक्षक रमेश गारुडकर, धनंजय घोलप यावेळी उपस्थित होते. श्री संत निळोबाराय विद्यालयात राळेगण सिद्धी या ठिकाणी या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी रांगोळी स्पर्धा, जादूचे प्रयोग, गणित, विज्ञान उपकरणांची पाहणी करण्यात आली. या प्रदर्शनात तालुक्यातील 400 विद्यार्थी सहभागी झाले आहेत.
नमस्कार, माझे नाव दर्शन मोहन पळसकर. मी आत्ता सातवीचा विद्यार्थी, श्री संत निळोबाराय विद्यालय, राळेगण सिद्धी या शाळेतला. माझ्या उपकरणाचे नाव आहे Life Saving Stick for Farmer, म्हणजेच किसान मित्र छडी. मी खाली एक व्हायब्रेशन मोटर लावलेली आहे, पण व्हायब्रेशन मोटर मला घ्यायला 200 रुपये जात होते, पण मी घरच्या घरीच व्हायब्रेशन मोटर बनवली. मी एक मोटर घेतली आणि त्याच्या पुढं पेनाची मोकळी कांडी लावली, त्याला एक नट लावला आणि त्याला टेपने पॅक केलं. मग एका मोटरीचा एक भार एका साईडला कल्ला भार, मोटरीचा एका साईडला भार गेला. त्यामुळे एका इथं चालू केलं तर व्हायब्रेशन होतं. व्हायब्रेशनमुळे एका स्टिक हलते आणि जर आपण हिला सरळ टिकवले तर एका सरपटणारे प्राणी ज्यांपासून शेतकऱ्याला धोका आहे, म्हणजे साप, इतर कीटक, व्हायब्रेशनच्या आवाज, व्हायब्रेशनमुळे त्यांना, कंपनामुळे त्यांना वाटतं की एका आपल्यापेक्षा मोठा प्राणी आलाय आणि का ते शेतकऱ्यापासून दूर जातात. रात्री पाहायला कडेला मी लाईट पण लावलेली आहे. हे जर लाईट चालू केलं तर हे लाईट बी लागते आणि बजर बी वाजते. लाईट आता हे जर हे गट्टू किंवा सेल जर डिस्चार्ज झाला तर आपण एका सकाळी आपण त्या प्राण्यांना पाहू शकतो, पण रात्री पाहू शकत नाही. मग एक आपण सकाळी किंवा दुपारी या सोलरनी काही गट्टू, सेल आणि गट्टू चार्ज करायचा आणि ते रात्री ही काठी राहणार. धन्यवाद.
हे पाण्यावरचा कचरा गोळा करण्याचे यंत्र आहे. हे पाण्यावर तर पाण्यावरचा कचरा गोळा करतं व हे सगळं ऑपरेटिंग फोनवरून ऑपरेट होतं. हे आपण एका जागेवर लांबवरचा कचरा गोळा करू शकतो. हे सगळं फोनवर पॉईंट होतं. त्याला कॅमेरा पण आहे, याच्यावरून आपल्याला पुढचं दिसेल व हे साईडने पण बघू शकतो.
जे आहे ते बऱ्यापैकी आटपत आलेलं आहे. पुढील आपल्या सूचना ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी द्यायच्या आहेत. आदरणीय सोपानजी गवते सर.
सांग. सांग आता. माहिती सांग.
ही आमची वॉटर क्लिनिंग बोट आहे. हिने ना आपण समुद्रातला कचरा काढू शकतो. हे हा जो कचरा ना समुद्रातले मासे वगैरे खातात, त्यांच्यामुळे ना ते संपुष्टात आलेत. मग त्याच्यासाठी आपण यांनी कचरा काढू शकतो. आपण समजा ही बोट समुद्रात सोडली तर ही अशी याचा कन्व्हेअर बेल्ट चालू होणार.
तुम्हाला प्रवासन पाटील, उपस्थित आदरणीय माऊली
हा असा कचरा आहे तो असा तो असा घेऊन आणि डस्टबिन मध्ये टाकणार.
आणि विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे पहा, जे विद्यार्थी ज्यांचं परीक्षण राहिलं आहे अशा विद्यार्थ्यांनी इकडे स्टेजकडे थांबता काढायचं. 9 ते 12 विज्ञान गट, 9 ते 12 विज्ञान गट.
तुम्हाला आणखी काही विचारायचे आहे का?
हम्म. हा ना.
राळेगण सिद्धी अण्णा हजारेंबद्दल मला माहिती सांग.
अण्णा हजारे हे महाराष्ट्रातील राळेगण सिद्धी नावाच्या एका खेड्यातील रहिवासी आहेत. दुष्काळ, कर्जबाजारीपणा, बेकारी यासारख्या समस्यांनी वेढलेल्या त्यांच्या गावाला त्यांनी एक आदर्श खेडे बनवले. माहितीचा अधिकार, जनलोकपाल आंदोलन यासारख्या महत्त्वाच्या चळवळींचे नेतृत्व त्यांनी केले. त्यांच्या कार्यासाठी त्यांना पद्मश्री आणि पद्मभूषण या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. तुम्हाला अण्णा हजारे यांच्याबद्दल आणखी काही माहिती जाणून घ्यायची आहे का? तुम्हाला आणखी काही विचारायचे आहे का?
हा ना.
राळेगण सिद्धी अण्णा हजारेंबद्दल मला माहिती सांग.
अण्णा हजारे हे महाराष्ट्रातील राळेगण सिद्धी नावाच्या एका खेड्यातील रहिवासी आहेत. दुष्काळ, कर्जबाजारीपणा, बेकारी यासारख्या समस्यांनी वेढलेल्या त्यांच्या गावाला त्यांनी एक आदर्श खेडे बनवले. माहितीचा अधिकार, जनलोकपाल आंदोलन यासारख्या महत्त्वाच्या चळवळींचे नेतृत्व त्यांनी केले. त्यांच्या कार्यासाठी त्यांना पद्मश्री आणि पद्मभूषण या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. तुम्हाला अण्णा हजारे यांच्याबद्दल आणखी काही माहिती जाणून घ्यायची आहे का?
सांग. सांग आता. माहिती सांग.
ही आमची वॉटर क्लिनिंग बोट आहे. हिने ना आपण समुद्रातला कचरा काढू शकतो. हे हा जो कचरा ना समुद्रातले मासे वगैरे खातात, त्यांच्यामुळे ना ते संपुष्टात आलेत. मग त्याच्यासाठी आपण यांनी कचरा काढू शकतो. आपण समजा ही बोट समुद्रात सोडली तर ही अशी याचा कन्व्हेअर बेल्ट चालू होणार.
तुम्हाला प्रवासन पाटील, उपस्थित आदरणीय माऊली
हा असा कचरा आहे तो असा तो असा घेऊन आणि डस्टबिन मध्ये टाकणार.
आणि विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे पहा, जे विद्यार्थी ज्यांचं परीक्षण राहिलं आहे अशा विद्यार्थ्यांनी इकडे स्टेजकडे थांबता काढायचं. 9 ते 12 विज्ञान गट, 9 ते 12 विज्ञान गट.